आता रेशन दुकानातील धान्याचा काळा बाजार कायमचा बंद होणार. दुकानात धान्य आल्याबरोबर रेशन कार्ड धारकांना मेसेज मिळणार. या नव्या प्रणालीमुळे आता रेशन कार्ड धारकांना रेशन दुकानात धान्य पोहोचले की लगेचच मेसेज जाणार आणि त्यांनी धान्य भरल्यानंतरही एक मेसेज पोहोचणार आहे. रेशन दुकानावर धान्य आल्याचा व दुकानावरून धान्य घेतल्याचा मेसेज संबंधित लाभार्थ्यांच्या मोबाईलवर येणार आहे. खरं तर राज्यभरातील अनेक रेशन दुकानातून वितरित होणाऱ्या धान्याचा काळाबाजार होत असल्याच्या तक्रारी समोर येत होत्या. या दरम्यान सर्वसामान्य गरजवंत नागरिकांसाठी उपलब्ध होणाऱ्या धान्याचा काळाबाजार रोखण्यासाठी पुरवठा विभागाच्या माध्यमातून ठोस उपाययोजना केल्या जात आहेत. यासाठी एस एम एस गेटवे हे सॉफ्टवेअर तयार करण्यात आले आहे. तसेच या नव्या प्रणालीमुळे आता रेशन कार्ड धारकांना रेशन दुकानात धान्य पोहोचले की लगेचच मेसेज जाणार आणि धान्य आणि धान्य भरल्यानंतरही एक मेसेज पोहोचणार आहे. रेशन दुकानांवर धान्य आल्याचा व दुकानावरून धान्य घेतल्याचा मेसेज संबंधित लाभार्थ्यांच्या मोबाईलवर येणार आहे. यामुळे रेशन दुकानातून मिळणाऱ्या धान्याच्या काळाबाजारावर मोठ्या प्रमाणात अंकुश लागणार असा विश्वास सरकारकडून व्यक्त होतोय. मात्र यासाठी रेशन कार्ड धारकांना रेशन दुकानात जावे लागणार. रेशन दुकानात जाऊन रेशन कार्डमध्ये जेवढी नावे आहेत त्या सर्व सदस्यांची आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांकाची नोंदणी करणे आवश्यक आहे. यासोबतच रेशन दुकानामध्ये बायोमेट्रिक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून कोणत्या गोदामातून रेशन दुकानात किती धान्य पाठवले तसेच दुकानातून किती आणि कधी धान्य उचलले याची माहिती रेशन कार्ड धारकांच्या मोबाईलवर एस एम एसने देण्यात येणार आहे. नक्कीच या सर्व प्रक्रियेमुळे रेशन वितरणाची ही सर्व प्रक्रिया एकदम पारदर्शक होईल. जो ओरिजिनल लाभार्थी आहे त्यालाच या रेशनिंगचा लाभ मिळणार. त्यामुळे पुरवठा विभागाच्या या पावलाचे सर्वांकडून कौतुक केले जात आहे. रेशन कार्ड धारकांनी देखील पुरवठा विभागाच्या या निर्णयाचे स्वागत केले असून लवकरात लवकर ही सुविधा पूर्ण पूर्णपणे कार्यान्वित झाली पाहिजे अशी आशा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. यासाठी मात्र नागरिकांना देखील पुरवठा विभागाला सहकार्य करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.